हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर सगळ्यांना सर्वप्रथम जय महाकाली. आणि आता बघा, आज आहे ऋतुजाचा पेपर आणि आता आमचं चहा पाणी वगैरे करून झालेलं आहे. आणि आता ऋतुजा करते अभ्यास, मी तुम्हाला दाखवते. झाला की अभ्यास नाही?
झाला, रिव्हिजन करताय. हे इथे आहे बांगलादेश.
रिव्हिजन चालू आहे. हम्म. अच्छा, ओके.
अं, हे इथे बांगलादेश, भूतान, थायलंड.
आता पेपरला जायची वेळ झाली आहे ना.
हो, इथे नेपाळ.
हम्म.
बस, मी बरोबर लिहिलं. हे बांगलादेश, हे भूतान, हे इंडिया, हे म्यानमार, हे थायलंड, हे श्रीलंका, नेपाळ.
हम्म.
किती देश आहे बापरे.
हम्म. अरे छोटे छोटे याच्याकडे जास्त नको. झालं, चला निघूया.
हो, झालं. चल. हो.
चला लवकर चला, पटकन चला.
चल.
चल चल चल. तर आज आहे ऋतुजाचा तिसरा पेपर आहे ना, आणि पॉलिटिकल सायन्सचा पेपर आहे आज.
हो, पॉलिटिकल सायन्स. Bye, all the best, bye. अरे मी का आलोय? Bye bye, bye.
Bye bye, all the best.
मी चाललो, बाय.
आता स्पीड कमी होत आहे, थांबल्यासारखी वाटत आहे. तर बघा, आता ऋतुजाला सोडलं मी कॉलेजमध्ये एक्झामसाठी आणि इथे आली आहे मी गाडी ठीक करण्यासाठी. गाडी काय होतं आहे, गाडीला ना म्हणजे प्रॉब्लेम येत आहे, मधामधात थांबते आहे गाडी. तर म्हटलं आता एक्झामच्या वेळेला जर काही इश्यू आला तर मग काय करणार, थोडीशी म्हणजे भीती वाटतच होती. म्हणून म्हटलं चला गाडी आणते ह्यांच्याकडे. हे चांगले सुधरवतात बरं का गाडी. आम्ही जिथे आधी राहायचो ना तिथे आहे हे गॅरेज. आणि ह्या भैयांनी एक म्हणजे विचार केला की थोडंसं मी चालवून बघतो, म्हणजे यांच्या गाडीची कंडिशन कशी आहे ते सांगता येईल. तर त्यांचं म्हणणं असं होतं, इतकी वाईट कंडिशन आहे, एक तर तुम्ही नवीन गाडी घ्या, नाही तर ह्याला खूप खर्च आहे, जवळपास दहा बारा हजारचा खर्च लागेल तुम्हाला. इंजिन चांगलं आहे पण बाकीचे पार्ट्स थोडेसे खराब झालेले आहे, म्हणजे जवळपास दोन अडीच वर्षाच्या वरच झालं असेल, मला आठवत नाही आहे, पण बरेच दिवस झाले मी गाडी सर्व्हिसिंग नाही केलेली आहे. त्याच्यामुळे गाडी आता खूपच म्हणजे वाईट परिस्थितीत आहे. पण आता काय करता, थोडीशी म्हटलं त्यांना कशी तरी ठीक करून द्या. आणि आता आम्ही निघालो बघा.
त्याला मी धावा धावून पकडायला पाहिजे होतं त्यांना.
अरे त्यांना काही कळतच
नाही, त्यानं मागं पाहिलं ना, आवाज आला तर पळाला तो लवकर,
पळायला
हम्म.
थांबला नाही तो, थांबला नाही. बिचारा मुका जनावर आले काही नाही.
तेच तर घे पाणी
त्याच्या पायाहून गेली असती तर मग कसं चिल्लावला.
तेच तर.
घाबरलाय तो, जास्त जवळ नको जाऊ.
बस ठेवून द्या तो ते.
मला वाटलं मानेवरून गेली ती.
मलाही वाटलं मानेवरून गेली का काय. तर इथे बघा नाही का कुत्र्याच्या पायावरून गाडी नेलेली होती एका रिक्षाने. तर नाही का इतक्या जोरात ओरडत होता तो कुत्रा, काय सांगू. त्याच्या अर्ध्या तासानंतर आम्ही शूटिंग केलं बरं का, कारण बराच वेळ तो ओरडत होता आणि तेव्हा ना आमच्या काही लक्षातच नाही आलं. नंतर ते कुत्रं जवळ नव्हतं येऊ देत. मग नंतर थोड्या वेळाने मी त्याला पाणी वगैरे पाजलं, तो नॉर्मल होता आणि भाजी वगैरे घेतली. आणि आता बघा लगेच तिथे नाही का एक दुसरा accident झाला, म्हणजे इतक्या जोरात धडक बसली ना काही विचारू नका. आता बघा आली आहे मी ऋतुजाच्या कॉलेजमध्ये आणि म्हणजे पेपर अजून सुटायचे आहेत. मी पोचली इथे पाचला, वेळ लागणार आहे अजून.
अजून एक तास आहे.
पाणी आणलं?
हम्म.
मला पण दे.
सहा वाजता सुटणार आहे ना.
बापरे. आणि आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो, थोडं भाजीचं वगैरे घेते म्हटलं, कारण जेव्हा पण मी बाहेर जाते तेव्हा एकदा दोनदा भाजीचं घेऊन येते मी. तर आता म्हटलं भाजीचं घ्यावं आणि थोडंसं गाडी पण म्हणजे मला दाखवायची होती.
हाय गं.
गाडीची मला भीती वाटत होती बरं का, म्हणून आम्ही म्हणजे मी कोमलला घेऊन आली आहे. ठीक आहे, म्हणून मी कोमलला एक सोबतीला म्हणून घेऊन आलेली आहे. आणि जर गाडी मधातच बंद पडली काय केली तर आधीच तिचा बोर्डाचा पेपर आहे, म्हणून म्हटलं जर गाडीला काही प्रॉब्लेम झाला तर कोमल राहील गाडीजवळ उभी आणि मी ॲटोने तिला सोडून येईल, म्हणून मी घेऊन आली आहे कोमल. असं ते कोमल कोमल वैतागली आहे बाहेर, म्हणजे बराच वेळ आता बाहेर तिला थांबावं लागले ना, कोमल गेली आहे वैतागून.
क्युटी डॉग
तर आता आम्ही इथे वाट बघू बघून थकून गेलेलो आहे.
ला जाऊन तो तिथे.
संध्याकाळ झालेली आहे, आता मला खूप झोप येत आहे. आजचा दिवस ना असाच माझा म्हणजे काय म्हणते त्याला नेण्यान्यात, म्हणजे मी घरी गेलीच नाही. तिला जे पेपरला घेऊन आली आहे ना ते मी इकडेच आहे बघा. आणि इतकं दूर दूर जावं लागत आहे, कारण मी इतक्या दूर गेली होती गाडी दाखवण्यासाठी. ते रिझन तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगेल मी की इतक्या दूर का बरं गेली होती. खूप दूर जाऊन मी आधी जिकडे राहायची ना तिथे मी गाडी बनवायला म्हणजे गेली होती. गाडी बनवायला म्हणजे थोडी दाखवायला, सर्व्हिसिंग वगैरे बरेच वर्ष नाही आहे, दोन अडीच वर्ष झाले माझ्या गाडीला सर्व्हिसिंग नाही आहे. आणि मग हा पार्ट खराब झाला तो पार्ट खराब झाला म्हणतात ना, म्हणून मी गाडी सर्व्हिसिंगला टाकतच नाही आता, मनी प्रॉब्लेम आहे तर. आता बघ किती वाजले, आता किती वेळ अजून?
बघ ना तुझं हे बघ गाडीचे.
जवळपास तुम्हाला सांगते मी दीड वाजता घरातून निघाली आहे आणि आता ऋतुजाचा पेपर सुटणार आहे सहा वाजता. दीडला निघालो ना? दीडला नाही नाही दोनला निघालो आपण,
दीडला.
पा दोन वाजल्या होत्या. ते बघा आम्ही घरातून दोन वाजता निघालो आणि घरी आम्ही साडेसहा पावणे सातला पोचणार. विचार करा किती दूर आहे, किती दूर फिरावं लागते, असं आहे सगळं. वेळ अजून रिकामच. ब्रेस काढते तर इथे कुठे काढणार आहे ब्रेस?
त्याच्यात टाकते
हां नको आता, राहू दे राहू दे ना आता थोडाच वेळ आहे. कोमल इतकी वैतागली आहे बघा ब्रेस घालू घालून. तिचं म्हणणं आहे मी आता ब्रेस पडली
पडशील ना. अरे
चप्पल गाडीवर टेकून बसायला गेली. तो कोमल नाही का आता ब्रेस घालून थांबायला तयार नाही आहे. जास्त वेळ झालं ना बाहेर गरम होते, आता आमच्याकडे गरमी वाढायला लागलेली आहे. तर तिचं म्हणणं असं आहे मी ब्रेस काढून ठेवते. घरी जायला आता किती वेळ लागणार आहे माहीत नाही. असं आहे. इथे ऋतुजा गेली झोपून, एक्झामवरून आल्यानंतर थकली आहे खूप. झोप थोडा वेळ, ठीक आहे ऋतू? झोपून जा, ठीक आहे. <laughs> हो बाय बाय. बघा आली आहे मी थकून वगैरे आता घरी आलेली आहे. आणि इथेच आहे का कॅमेरा? तर मी काय भाजी आणली तुम्हाला दाखवते बघा. तर मी करते चहा पाणी आणि मग बसते भाजी तोडण्यासाठी, कारण सकाळी आम्ही फक्त नाश्ता केलेला होता, काही जेवण वगैरे केलेलं नव्हतं. आणि थोडं दहा पंधरा मिनटं झोपेल मी आणि मग त्याच्यानंतर करेल बघा भाजी तोडणं वगैरे. खूप थकून गेलो आहे आज, अख्खा दिवस आमचा ना बाहेर गेला आणि जवळपास साडेसहा पावणेसात वाजल्यात आम्हाला घरी यायला.
हात काढ गं.
तर आता भाजी काय आणली मी तुम्हाला दाखवते बघा. कोमलने इथे भाजी काढून ठेवलेली आहे बघा, आणली आहे शेपू. चहा ठेवला का? थोडंसं चहा ठेव ना, ब्लॅक टी ठेवून दे जरा. तर बघा ही आणली आहे शेपू, आज आम्ही आता ही बनवणार आहे. आणि खूप स्वस्त दिली बरं का, म्हणजे खेडेगावचे येतात ना त्यांच्याकडून मी घेतली आहे. तोडते मी भाजी, इथे भाजी साफ करायला आले आलेली आहे. आणि आता बनवणार स्वयंपाक. आता माझा थोडासा चहा वगैरे झालेला आहे. इतकी झोप आली आहे ना मला, काही विचारू नका, पण आता करायचं आहे. आणि तर बघा मी कालचा व्हिडिओ आज कंटिन्यू करते. आज आहे दुसऱ्या दिवशीची सकाळ. तर आता मी आंघोळीला वगैरे जायचे आहे. मी करते आता, म्हणजे चहा पाणी वगैरे करून झालेलं आहे, घरची कामं थोडीशी केलेली आहेत, आता आंघोळ पूजा व्हायची आहे. तर म्हटलं चला उरलेलं शूट करून देते. मी काल इतकी थकली होती ना, इतकी थकली होती की अजूनही तुम्हाला दिसतच असेल, इतकं भयंकर माझं थकणं झालं होतं. मी खूप दूर दूरपर्यंत गेलेली होती गाडी दाखवायला, मग तिथूनच मार्केटमध्ये जे काही दोन तीन कामं होती ना, म्हणजे मी माझ्या कामासाठी पण थोडीशी गेली होती, तर त्याच्यामुळे मला खूप वेळ झाला घरी यायला. सात साडेसात वाजल्या होत्या. मग चहा पाणी करून मग परत स्वयंपाक करा, एवढी सारी भाजी निवडा वगैरे असं. तर त्याच्यामुळे काही मी व्हिडिओ कंटिन्यू नाही केला.
तर बघा कसं झालं की काल होता ऋतुजाचा पेपर आणि बोर्डाचा पेपर. तर मला इतकी भीती वाटत होती, तुम्हाला सांगते की गाडी मधातच थांबली. तर गाडीला अजून एक प्रॉब्लेम येत होता की गाडी चालता चालता थांबत होती, चालता चालता थांबत, म्हणजे स्पीड एकदम हे होत होती, अचानक थांबत होती. मग कसं आहे, अचानक जर गाडी थांबली तर मागच्या वेळेला जसा प्रॉब्लेम आला तर मागून गाड्या येतात, ट्रक येतात आणि मी ज्या रोडने जाते ना तिथे खूप मोठे मोठे ट्रक वगैरे असं खूप जड वाहनं चालत असतात. छोट्याच गाडींची भीती वाटते ठोकायची, तर मोठीचं म्हणजे कसं नाही का. तर आणि कसं असते, पेपर जर सपोज एक गाडी जर बंद पडली तर मग काय करणार, पेपरला तुम्ही जाऊ नाही शकणार, अडकाल. म्हणून मी काल कोमलला घेऊन गेली आणि म्हणलं चला मी आज गाडी जरा दाखवून येते की सारखी गाडी थांबत आहे. आणि ऑलरेडी मी ना अडीच तीन वर्ष होत आली बघा, मी गाडी सर्व्हिसिंग नाही केलेली आहे ह्या मनी प्रॉब्लेममुळे चालवत आहे. तर आता ते कसं, आता ते परिणाम दिसायला लागलेले आहे. आणि गाडी पण जुनी झाली आहे ना, बरीच जुनी झाली आहे, आता बारा तेरा वर्ष झालेत माझ्या गाडीला. तुम्हाला सांगते, एका ताईने मला काल गाडी जी काही गाडीचा प्रॉब्लेम आला होता तो व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामुळे एका ताईने मला मदत केली होती. त्यांनी पण मला हजार रुपये पाठवले होते. तर मग मी गाडीला थोडे ते जे काही गाडी मी आधी ठीक केली ना त्यांच्याकडे, त्यांना थोडे पैसे पाठवले. आणि हे आता गाडी मला रिपेअर करायची होती, थोडीशी भीती वाटत आहे सारखी गाडीची. तर आणि बाहेर तर जावंच लागते, पेपर आहे काय आहे, तर मग म्हणून मी गाडी थोडीशी ठीक करायला टाकली. Thank you so much ताई. कोणत्या ताईंनी दिली होती? यादव आहेत त्या पण.
वैशाली.
हां, Vaishali Yadav, thank you so much ताई, तुम्ही माझी हेल्प केली.
तर लाईव्हमध्ये नाही का केदारदादांनी मला पाचशे रुपयांची मदत केली होती बघा.
त्याच्या आधी पण मेघाताईंनी मला मदत केली होती, म्हणून मी ट्वेंटी वन घेऊ शकले आणि गाडी गाडीला पण थोडं टाकू शकले. थोडंसं मी म्हणजे किराणातलं थोडंसं आणलं. तर या ताईंनी दिली म्हणून म्हटलं आधी पहिले गाडी ठीक करते. तब्येत तर खूपच माझी डाऊन डाऊन होत आहे, पण आता काय करता, मी शूटचं काम आहे का काही बघताय, कारण ऋतुजाचा बोर्डाचा पेपर करत करत मी काही काम बघत आहे. कारण कसं आहे, मंथली जर काम बघायला जातो जॉब तर ते तुम्हाला माहीतच आहे, पाच सहा हजार सात आठ हजार येणं जाणं परवडणार नाही. मला जास्त बसता नाही येत, तुम्हाला प्रॉब्लेम माहीतच आहे. वरनं माझं पोट ओटीपोट आहे ना ते जास्त बसल्यामुळे मला दुखतं, कंबर दुखते, पाठ दुखते, सगळं. जशी माझ्या गाडीला सर्व्हिसिंग नाही ना <laughs> तसं माझं झालं आहे समजा. आणि आता दहा बारा वर्षापासून तेच चालू आहे ना तब्येतीचं, तर त्याच्यामुळे ना इतका अशक्तपणा आहे, जास्त मी काही करू नाही शकत. तर म्हटलं मी ॲटलिस्ट मी काही काम तरी म्हणजे फोटोशूटचं काम तरी बघते. तर काय होतं फोटोशूटचं काम, माझे हात थरथर कापायचे, माझा बी पीचा प्रॉब्लेम आहे. कधी काही म्हणजे जो माझा हॉर्मोनलचा प्रॉब्लेम आहे ना तो माझा इश्यू खूप वाढलेला आहे. तर माझे हात थरथर कापतात, गाडीवर पण मला इश्यू येते. तर मी आता कसं आहे, जे आहे रियालिटी, म्हणजे पुष्कळसे जे फोटोग्राफर होते ना त्यांना माहीत आहे ज्यांच्यासोबत मी काम करायचे, तर त्यामुळे थोडं मला अडचण येत आहे काम मिळण्यासाठी की ताई तुम्ही करू शकाल का, फोटो शेक होतात. तर मी म्हटलं कसं तरी मी ॲडजस्ट करीन काही ना काही.
तर तुम्ही म्हटलं मला कामासाठी थोडंसं हेल्प करा. तर म्हणून आता मी कामासाठी थोडं जात आहे. कसं करणार मी, मला किराया द्यायचा आहे. आता जवळपास बघा तीन ते चार नाही तीन महिन्याचाच आहे ना, आम्ही लेन्स विकून दिलेली होती एका महिन्याचा किराया. तर आता बघा पाच महिने झाले मी यूट्यूब म्हणजे चालू करून, यूट्यूबचे काही पेमेंट आलेलं नाही आहे, व्ह्यू जास्त आहे नाही आहे. काम तर करणं आहे, आता काही मुलांना काही उपाशी मारणार आहे का आपण. एका ताईने मला किराणा पाठवून दिला होता, म्हणजे दोन महिने तरी तो टिकेल म्हणून. आता बरेच आम्ही तो म्हणजे आहे आमच्याकडे थोडं बहुत म्हणजे धान्य वगैरे, धान्य म्हणजे ते कडधान्य चणे वगैरे हे असं थोडं थोडं उरलेलं आहे. आता आटा तांदूळ वगैरे सगळे संपले आहेत, तर आता मला आणावंच लागेल ना, काय करणार आहे म्हणून. आणि किराया द्यायचा आहे, लाईट बिल द्यायचं आहे, पेंडिंग आहे सगळं, खूप टेन्शन येतं आहे. प्लस आता ऋतुजाला काल पेपरच्या वेळेला इतकं डोकं दुखत होतं, इतकं डोकं दुखत होतं, तर ती आल्या आल्या झोपून गेली आणि आज सकाळपर्यंत तिचं डोकं दुखतच होतं. तर मग म्हणून तिचं कसं आहे, तिचा प्रॉब्लेम तुम्हाला माहीतच आहे, तिचा पाय शेकवणं वगैरे, तिची मेडिसिन आहे तर आम्ही ती मेडिसिन घेत नाही आहे. हा जो काही आमचा प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे. तर म्हणून की नाही म्हणलं काही ना काहीतरी आता थोडंसं मी प्रयत्न करते. मी थोडंसं ते बचत गट असतं ना तिथे पण ट्राय करत आहे की ॲटलिस्ट मी थोडं बहुत काही करीन. पण आता आम्ही रेंटने राहत होतो, थोडंसं मला ते गट मिळायला प्रॉब्लेम होत आहे. वरून त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही पैसे कसे भरू शकणार, तो पण एक इश्यू आहे. ऋतुजाचं डोकं दुखतं आहे, आता मला भीती वाटते आता की तिचा तो काही प्रॉब्लेम चालू नाही झाला पाहिजे म्हणून नाही का. तर मी थोडंसं त्या त्याचं पण टेन्शन आहे, सगळं टेन्शन टेन्शनच आहे माझ्या मागे, काय करता. तर म्हणून म्हटलं थोडं बहुत ॲटलिस्ट मी माझ्या मुलांना खाऊ पिऊ घालू शकेल, काही रेंट देऊ शकेल, याच्यासाठी कामासाठी खूप धडपडते बघा. पण आता बघू, आता एक दोघांनी म्हटलं आहे की ट्राय करतो आम्ही कामासाठी. तर आता वेडिंग तर कसं आहे, वेडिंगमध्ये मला पूर्ण दिवस मी उभा नाही राहू शकत किंवा मला जो प्रॉब्लेम होतो नाही का, तर त्याच्यामुळे आता कसं करणार माहीत नाही. पण मी त्यासाठी गाडी जरा ठीक करून घेतली आहे थोडीसंच, म्हणजे सर्व्हिसिंग तर नाही करू शकत आहे मी, कारण त्या ताईने हजार रुपये दिले होते, त्याच्यात मी काय काय करणार नाही का. आधीचे जो गाडीवाला आधीचा होता त्याला पण मी पैसे दिलेले आहे. थोडं भाजीपाला घेऊन आली, थोडं गाडी ठीक केली. आता तेल संपले, हे संपले, ते संपले, असं होत राहते सगळं. तर म्हटलं आता काय करणार, थोडंसं म्हणजे मी पण काहीतरी आता करायला पाहिजे, कारण प्रॉब्लेम आमचे वाढतच चाललेले आहेत ना. तर म्हणून आता बघा गाडी ठीक करून घेतली आहे मी. आता बघू काय होते माझ्या कामाचं वगैरे. मी ट्राय तर खूप करत आहे, तो होईल काही ना काही. आता बघा हां, मी इथंच व्हिडिओचा एंड करते. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.